नमस्कार. एक, पुरणपोळी तूप असावे साजूक आणि ह्या आहेत आमच्या नाजूक. दोन, काही शब्द येतात ओठातून आणि सौचं नाव मात्र येतं हृदयातून. तीन, कोल्हापूरला आहे महालक्ष्मीचा वास, सौला भरवितो श्रीखंडाचा घास. चार, सीतेसारखे चरित्र लक्ष्मीसारखे रूप मला मिळाली आहे सौ अनुरूप. पाच, संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका आणि सौचं नाव घेतो सर्वांनी ऐका. सहा, दुर्वाची जुडी वाहतो गणपतीला, सौसारखी पत्नी मिळाली आनंद झाला हवा. सात, मोह नाही माया नाही माई मत्सर हेवा आणि सौचं नाव घेतो जरा लक्ष ठेवा. आठ, नाशिकची द्राक्षे नागपूरची संत्री, सौ झाली आज माझी गृहमंत्री. नऊ, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने आणि सौच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. दहा, सनई चौघडा वाजतो सप्तसुराचे आणि सौचे नाव घेतो या घराचे. अकरा, चांदीच्या ताटात रुपया वाजतो खनखन, सौचं नाव घेऊन बांधतो कंकण. बारा, रुक्मिणीने केले केला पण कृष्णालाच वरे आणि सौच्या साथीने आदर्श संसार करे. तेरा, हत्तीच्या अंबारीला मखमली झूल, माझी सौ नाजूक जसे गुलाबाचे फूल. चौदा, आंबा गोड ऊस गोड त्याहीपेक्षा अमृत गोड, सौचं नाव आहे अमृतापेक्षाही गोड. पंधरा, माझे पिता आणि टिंबाटिंबा माझे पाता, सुमुहूर्तावर सौ माझी कांता. सोळा, जाई जुईच्या फुलांचा दरवळा सुगंध, सौच्या सहवासात झालो मी धुंद. सतरा, प्रसन्न वदनाने झाले रविराज, सौने चढविला स्नेहाचा साज. अठरा, काय जादू केली जिंकलं मला क्षणात, प्रथम दर्शनीच भरली सौ माझ्या मनात. एकोणीस, मायामयी नगरी प्रेममयी संसार, सौच्या जीवावर माझ्या जीवनाचा भार. वीस, जाईच्या वेलीला चांदीची तार, माझी सौ म्हणजे सुंदर नार. एकवीस, फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, सौच्या रूपाने झालो मी बेभान. बावीस, तुरीच्या डाळीला जिऱ्याची फोडणी, बघता क्षणी प्रेमात पडलो सौची लाल ओढणी. तेवीस, ताजमहल कारागीर कारागीर होते कुशल आणि सौचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. चोवीस, दव बिंदूनी चमकतो फुलांचा रंग, सुख्या आहे संसारा सौच्या संग. पंचवीस, हिरव्या हिरव्या जंगलात उंच उंच बांबू, मी आहे लंबू आणि सौ किती टिंगू. सव्वीस, झुळूझुळू पाण्यात चाले हळूहळू होडी, शोभून दिसते सौ आणि माझी जोडी. सत्तावीस, मुद्दाम नाही करत नकळत हे घडतं, माझं मन रोज नव्याने सौच्या प्रेमात पडतं. अठ्ठावीस, डोळ्यावरची बट दिसते एकदम भारी आणि सौ माझी झाल्यापासून जळतात सारी. एकोणतीस, गुलाबाचे फूल मोहक आणि ताजे आणि सौच्या येण्याने भाग्य उजळले माझे. तीस, सोन्याच्या कपाळावर चांदीची बशी आणि सौ समोर फिक्या पडतील रंभा उर्वशी. एकतीस, चंद्रामुळे येते विशाल सागरात भरती, सौमुळे माझे सारे क्षम हरती. बत्तीस, मधाची गोडी फुलाचा सुगंध, सौमुळे कळला मला जीवनाचा आनंद. तेहतीस, प्रेमाच्या ओ ओलाव्याने दुःख झाली कोरडी आणि सौ माझ्या जीवनी चांदणे शिंपिता आली. चौतीस, पाहता क्षणी प्रेमाची धुंदी, सौमुळे झाले माझे जीवन सुगंधी. पस्तीस, चांदीच्या पैठणीला सोन्याचं काट आणि सौचं नाव घेतो पुढचं नाही पाठ. छत्तीस, गोड गोड पुरणपोळीवर घ्यावे भरपूर तूप आणि सौवर आहे माझं खूप खूप प्रेम खूप खूप. सदतीस, गुलाबी प्रेमाने बनला प्रेमाचा गुलकंद, सौच्या नावातच आहे सारा माझा आनंद. अडतीस, अस्सल सोने कॅरेट सौची झाले आज मी माझे मॅरेज. एकोणचाळीस, उगवला सूर्य मावळली रजनी, सौचे नाव घेतो सदैव माझ्या मनी. चाळीस, रुपयाचे ताट त्यावर सोन्याचे ठसे आणि सौचे रूप पाहून चंद्र सूर्य हसे. धन्यवाद.